अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत मी स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे 14 डिसेंबर व 14 डिसेंबर म्हणजे आज दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. बहुतांश दत्त मंदिरामध्ये आज सायंकाळी 6-6:30 नंतर दत्त जयंती साजरी जाणार आहे. पण आपले जे स्वामी केंद्र आहे, स्वामी केंद्रानुसार उदय तिथीनुसार म्हणजे बघा जी सूर्याने पाहिलेली पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला सकाळी 12:39 दत्त महाराजांचा जन्म उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे स्वामी केंद्रानुसार 15 डिसेंबर म्हणजे उद्या सकाळी 12:39 दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. जर तुमच्या जवळपास आजच दत्त जयंती साजरी केली जाणार असेल तर तुम्ही आवर्जून तुम्हाला जे उपाय सेवा करायचे आहेत तुम्ही आज करू शकता आणि ज्यांना उद्या करायचे आहेत ते उद्या देखील करू शकतात. कारण पौर्णिमा ही आज सायंकाळी 4:59 म्हणजे जवळजवळ 5 वाजताना पौर्णिमा लागते व उद्या दुपारी 2:51 असणार आहे. त्यामुळे स्वामी केंद्रामध्ये उद्या करणार आहेत, हे देखील क्लिअर झालं असेल तुमचं. आणि सत्यनारायणची पूजा कधी करायची? सत्यनारायणची पूजा तुम्हाला आजच करून घ्यायची आहे. आज पौर्णिमा 5 वाजेपर्यंत लागते तर तुम्ही 6, 6:30, 8 वाजेपर्यंत तुम्ही सत्यनारायणची पूजा करून घेऊ शकता. ज्यांना शक्य नाही झालं आज किंवा काही अडचण असेल तर त्यांनी उद्या सकाळी जरी केली तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने हे सत्यनारायणचं देखील झालं. बघा, आता दत्त जयंती निमित्त आपण एक अशी गोष्ट दान करायची आहे जी गोष्ट दान केल्यामुळे आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील व कुठेतरी आपली अडकलेली काम आहेत ते कुठेतरी मार्गी लागायला सुरुवात होतील. तर अशी कोणत्या गोष्टी आहेत जी दान केल्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये कुठेतरी सोन्याचे दिवस येऊ लागतील किंवा कुठेतरी आपल्या जीवनातील अडचणी कमी होतील. तर बघा, गुरुबळ तुम्हाला देखील माहित आहे. गुरुबळ आपलं जर स्ट्रॉंग असेल तर आपल्याला कधीच कोणत्याच अडचणींचा सामोरं जावं लागत नाही किंवा अडचणी जर आल्या तर त्यांना सामोरं जाताना आपल्याला इतका त्रास किंवा कष्ट सहन करावे लागत नाही. जर आपला गुरुबळ वीक असेल, गुरुबळ स्ट्रॉंग नसेल आपला किंवा आपलं कर्म प्रारब्ध आपले चांगले नसतील तर आपल्याला भरपूर अडचणींना सामोरं जावं लागतं. मग आपण ज्या सेवा करतो त्या सेवा कुठेतरी आपलं कर्म, कुठेतरी आपले कर्म जे प्रारब्ध जे आहे ते कुठेतरी सरळ करण्याच्या मार्गावरती असतात. म्हणजे जे भोग आपण दुप्पट तिप्पट गुणाने भोगणार होतो ते भोगाचा कुठेतरी दाह जो आहे तो या सेवा आपल्या कमी करत असतात. त्याच प्रकारे आपल्याला जर गुरुबळ स्ट्रॉंग करायचं असेल तर आपल्याला काही दान धर्म करायला हवं. त्याच पद्धतीने बघा, पितृदोष दूर करायचा असेल तरी देखील आपल्याला एक सेवा करायची आहे. आजच्या दिवशी तुम्हाला ती मी सांगणार आहे. आणि तुम्हाला माहित आहे दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातल्या शुद्ध पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावरती झाला होता. त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्व आहे. आणि पौर्णिमा तिथी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथी म्हणल्यानंतर आपल्याला लक्ष्मी नारायणाची देखील तितकीच सेवा करायची आहे. महालक्ष्मीची व लक्ष्मी नारायणाची सेवा करायला देखील या दिवशी अजिबात विसरायची नाहीये. तुमच्या परीने जितक्या जास्त होतील तितक्या तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आणि बघा, दत्त महाराजांची जयंती म्हटल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांच्या देखील सेवा करायची आहे. तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून सकाळी लवकर उठायचं आहे, पूजा मांडणी वगैरे करून घ्यायची आहे, दत्त महाराजांना स्वामी महाराजांना आंघोळ घालायची आहे, अभिषेक घालायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सेवा करणार आहात त्यावेळेस दत्त महाराजांना जो नैवेद्य दाखवणार आहात त्याच्यात आवर्जून पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचा एकतरी पदार्थ आपल्या ताटामध्ये, दत्त महाराजांच्या ताटामध्ये असेल याची खात्री करून घ्यायची आहे. कारण पिवळा रंग हा गुरुकारक आहे, म्हणजे गुरुला प्रसन्न करण्यासाठी, आपलं गुरुबळ कुठेतरी स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करायचं आहे. आता मग ते कोणाला दान करावं? बघा, तुम्ही गोरगरिबांना करा, ज्यांना दोन वेळेचं अन्न मिळत नाही खायला अशा लोकांना तुम्ही दान करा. बघा, त्याचं पुण्य तुम्हाला लाभणार आहे. आणि उद्याच्या दिवशी जर तुम्ही एकदा दान करून बघा, तुमच्या बजेटनुसार तुम्हाला जी वस्तू भेटेल, जी वस्तू तुमच्या बजेटमध्ये बसत असेल ती वस्तू तुम्ही दान करा. एकाला दान करा, दोघांना दान करा, तुमची कुवत असेल तर तुम्ही एकदम 5-6 जणांना दान करा, पण करा. दानाला अतिशय महत्व आहे. आवर्जून 1 डझन केळी तुम्हाला तुमच्या जवळपासच्या स्वामी केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्हाला 1 डझन केळी तर दान करायचीच आहे. त्याच पद्धतीने गोरगरिबांना बघा, पिवळ्या रंगाची मिठाई द्या किंवा लाडू द्या, मिठाई देऊ शकता किंवा सोनपापडी देखील येते पिवळ्या रंगामध्ये, फ्लेवर आपला संत्र्याचा फ्लेवर असतो, परत आंब्याचा फ्लेवर असतो, अशा पद्धतीची देखील ऑरेंज फ्लेवरची देखील सोनपापडी मिळते, ती तुम्ही दान करू शकता. पिवळ्या रंगाच्या मिठाई तर भरपूर आहेत, त्यामुळे त्या मिठाई तुम्ही दान करू शकता. किंवा एखाद्याला खूप गरज असते बघा, आता थंडीचे देखील दिवस आहेत, तर तुम्ही एखादी ब्लँकेट किंवा चटई पिवळ्या रंगाचीच तुमच्या इच्छेने तुम्ही ब्लँकेट, चटई किंवा कपडे अशा पद्धतीने तुम्ही ते देखील दान करू शकता. त्याच पद्धतीने एखाद्या गरजूला जर तुम्हाला चप्पल दान करायची असेल तर चप्पल देखील तुम्ही दान करू शकता पिवळ्या रंगाची. कारण बघा, आणि चप्पल जर दान केलं असं म्हटलं जातं की आपल्या जीवनात जो पितृदोष आहे तो खूप प्रमाणात कमी होतो. कारण चप्पल दान केल्यामुळे आपल्या जीवनातील जो पितृदोष आहे तो कमी होतो, आपलं गुरुबळ कुठेतरी स्ट्रॉंग व्हायला मदत होत असते. त्यामुळे चप्पल जरी दान केलं तुम्ही तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने बघा, या दिवशी पितृदोष कमी करायचा असेल तर तुम्हाला दत्त जयंती दिवशी गीतेतील 15वा अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. आवर्जून या अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. या अध्यायाचं पठण केल्यामुळे भल्या भल्यांचे पितृदोष दूर झालेले आहेत. आणि तुमच्या जीवनातील पितृदोष तुम्हाला दूर करून घ्यायचा असेल तर आवर्जून या एका अध्यायाचं तुम्हाला आवर्जून पठण करायचं आहे, ते म्हणजे गीतेतील 15वा अध्याय. अशा पद्धतीने तुम्हाला दानाचं तर महत्व कळलंच असेल. दान केल्यामुळे आपला गुरुबळ स्ट्रॉंग होणार आहे आणि जितका जास्त गुरुबळ स्ट्रॉंग तितके आपले संकट कमी असणार आहे. नाहीतर कष्टाला आपल्या नशिबाची साथ लाभत नाही. कष्ट करून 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 आपलं संपूर्ण वय निघून जातं, पण आपल्या जीवनातून कष्ट काही संपत नाही. अशा वेळी समजून जायचं की आपलं गुरुबळ कुठे स्ट्रॉंग आहे. गुरुचा हात, गुरुचं पाठबळ जितकं जास्त आपल्या अंगावरती, गुरुचं पाठबळ जितकं जास्त आपल्या सोबत असेल तितकं जास्त आपल्याला घेऊन जायचं आहे. कारण गुरुशिवाय पर्याय नाही असं म्हटलं तरी देखील चालेल. आणि ज्यावेळेस गुरु आपल्या सोबत उभा आहे त्यावेळेस कोणत्याच अडचणींना भिण्याचं किंवा कोणत्याच वाईट बाधेला देखील भिण्याचं आपल्याला आपण भिवू शकत नाही, कारण स्वतः गुरु आपल्यासोबत असतात, गुरुचं पाठबळ आपल्यासोबत असतं. त्यामुळे गुरुबळ स्ट्रॉंग करून घ्यायचं असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी दान धर्माला अतिशय महत्व आहे. आवर्जून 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 तुमच्याकडून जे होईल ते दान करा. शक्य असल्यास बघा सिग्नलला वगैरे गोरगरीब भरपूर तुम्हाला दिसतील. तुम्ही वडापाव देखील पिवळ्याचा असेल वडापाव देखील तुम्ही दान करू शकता किंवा तिथेच तुम्ही एखाद्याला मिठाई द्या, तुम्ही काहीही त्यांना द्या पिवळ्या रंगाचं, अशा पद्धतीने तुम्ही दान करू शकता. लहान मुलं असतात त्यांना खेळणी आवडतात तर तुम्ही पिवळ्या रंगाची खेळणी देखील दान करू शकता. बिस्किट्स घेऊन या, बिस्किट्स देखील तुम्ही त्यांना देऊ शकता. म्हणजे तुमच्या इच्छेने तुम्हाला जे जितकं जास्त जमेल तितकी गोरगरिबांची मदत करायला शिका. दुसऱ्यांनी दिलेलं आपल्याला वाढतं. कधीतरी दुसऱ्यांसाठी देखील सेवा करून बघा, कधीतरी दुसऱ्यांसाठी देखील झटून बघा. ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद मानाल त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुम्ही स्वामी भक्त झालात असं समजा. फक्त माझं मी, मी माझं मी माझं मी माझं असं नाही करायचं. दुसऱ्यांचा जितका जास्त विचार करता येईल तितका जास्त विचार करा. व उद्याच्या दिवशी अन्नदानाला देखील महत्व आहे, अन्नदान देखील केलं तर उद्याच्या दिवशी चालेल. त्यामुळे जितकं जास्त जमेल तितकं दान धर्म करा व पुण्य मिळवा. सेवा करा, सेवेकरी बनावा, सेवेकरी घडवा. हे ब्रीद वाक्य आवर्जून तुमच्या डोक्यामध्ये फिट ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.